विसाव्या महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धेत जुळे सोलापुरातील रंगसंवाद प्रतिष्ठाननं प्रथम क्रमांक पटकावला आहे.
दिनांक चौदा ते अठरा जानेवारी या कालावधीत सोलापूरमध्ये महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धा संपन्न झाली. रंगसंवाद प्रतिष्ठान जुळे सोलापूर या संस्थेनं सादर केलेल्या कैलासवासी विद्याधर गोखले यांचे संगीत फुलवा मधुर बहार या बालनाट्याला सांघिक प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं असून मिहिका शेंडगे दिग्दर्शन प्रथम व नेपथ्य प्रथम, रंगभूषा प्रथम रमेश श्रावण, उमेश बटाणे प्रकाश द्वितीय व सांची कांबळे अभिनयाचं प्रमाणपत्र असं घवघवीत यश प्राप्त झालं असून या बालनाट्याची अंतिम फेरीत निवड झाली आहे. गुरु वटारे, प्रशांत देशपांडे, उमाकांत चौंडे, रवी पवार, संतोष दिवाण, सौ अंजली वरेरकर, विनीत हिंजकी व मीरा शेंडगे यांनी सादरीकरणासाठी विशेष परिश्रम घेतले होते. या कालावधीत हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर येथे अतिशय जल्लोषात साजरा झालेल्या या स्पर्धेत एकूण एकवीस नाट्यप्रयोग सादर करण्यात आले. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून श्रीमती सारिका पेंडसे, श्री किरणसिंह चव्हाण आणि श्री गणेश शिंदे यांनी काम पाहिलं होतं.